कोरोनाच्या पिरियडमध्ये मी माझे सगळे व्यवसाय वगैरे सगळं बंद केलं. मला असं वाटायचं आता जगबुडी आलेली आहे. यांची आज रोजीची किंमत 450 ते 500 कोटी आहे. एनिमी प्रॉपर्टी देत नाही. मोदींना विनंती करतो की या पाकिस्तानच्या जागा तुम्ही तिथल्या मंडळांच्या ताब्यात द्या. पाकिस्तानमध्ये मॅडम या 700 फॅमिलीज आहेत, ज्याच्यामध्ये गायकवाड, भोसले, दुपटे, जाधव.
राजधानी दिल्लीत सुरू असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ग्रंथनगरी आहे. इथे विविध प्रकारचे स्टॉल्स पाहायला मिळत आहेत. अनेक लोक इथे आलेली आहेत. महाराष्ट्रभरातून ही लोक इथे आलेली आहेत. पुण्यातून एक सर आलेले आहेत, dilip puranik असं त्यांचं नाव आहे. ते एक वेगळा विचार इथे घेऊन आलेले आहेत. आभाळाची शाळा या नावाने पाकिस्तानातील मराठी कुटुंबांना ते मराठी शिकवण्याचा त्यांचा हा उपक्रम आहे. आपण त्यांच्याकडूनच या पूर्ण उपक्रमाबद्दल जाणून घेऊयात. सर, लगावबत्तीच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला ही कल्पना सुचली कुठून आणि कशी?
सुरुवातीला तुमचा आभारी आहे मी आणि तुमच्या चॅनलचं नाव खूप सुंदर वाटलं मला.
सर धन्यवाद.
अतिशय सुंदर. एक 5 वर्षापूर्वी कोरोनाच्या पिरियडमध्ये मी माझे सगळे व्यवसाय वगैरे सगळं बंद केलं. मला असं वाटायचं आता जगबुडी आलेली आहे, आता काही आपलं खरं नाही. मग काहीतरी निवांत मी बसवतो त्यावेळेला पाकिस्तानमधले कराचीमधले विशाल राजपूत नावाचे एक मराठी गृहस्थ मला जुळले. मग आमचं फोनवर बोलणं झालं, मग वारंवार व्हायला लागलं. मराठी भाषेवर अत्यंत प्रेम करणारा, मराठी संस्कृतीवर प्रेम करणारा हा माणूस. मी त्याला एकदा विचारलं की आम्ही काय करावं अशी अपेक्षा आहे तुमच्या लोकांसाठी. तर त्यांनी सांगितलं, सर आमची एक पिढी मराठी चांगलं बोलायची जी पूर्वीची 47ची, नंतरची दुसरी पिढी तोडकं मोडकं बोलायला लागली, आमची तिसरी पिढी जी आहे ती अजिबात मराठी बोलत नाही. ही मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकताय, ही मुलं उर्दू शाळांमध्ये शिकताय. तर आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या सगळ्यांसाठीच मराठीचा एखादा कोर्स तयार करावा आणि आम्हाला मराठी शिकवावं. आणि त्याच्याच प्रेरणेतून मराठीचा क्लास सुरू झाला. अगदी 10 वर्षाच्या मयुरिकापासून, मयुरिका जाधवपासून 70 वर्षाच्या गायकवाड मॅडम पर्यंत सगळ्या प्रकारचे विद्यार्थी या क्लासला यायचे. आणि मग साहित्यिक गप्पा, मग कविता, मग गाणी, मग वेगवेगळी व्याख्यानं. पहिली शिवजयंती आम्ही कराचीमध्ये केली. आम्ही ती ऑफलाईन करणार होतो. गणपती मठ मंदिर आहे, तिथली भोसले नावाची फॅमिली, शिलाताई या अतिशय ऍक्टिव्ह अशा मेंबर आहेत. तर त्यांना असं वाटायचं की इथे शिवजयंती व्हावी. पण कोरोना असल्यामुळे आणि एकदम 500-700 माणसं एकत्र येणार असल्यामुळे तिथल्या स्थानिक प्रशासनाने नकार दिला. आणि मग आम्ही पहिली शिवजयंती ऑनलाईन केली. त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर जयंती केली आणि कराचीमध्ये पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या सगळ्या लोकांसोबत मी साजरी केली.
सर, कोरोनामुळे खरं तर ऑनलाईन प्लॅटफॉर्म मिळाला शिक्षणासाठीचा असेल किंवा इतर अन्य अनेक गोष्टी करण्यासाठी, पण मराठी ऑनलाईन शिकवताना हे एकंदरीत किती कुटुंब आहेत ही सगळी पाकिस्तानामध्ये?
पाकिस्तानमध्ये मॅडम या 700 फॅमिलीज आहेत, ज्याच्यामध्ये गायकवाड, भोसले, दुपटे, जाधव, अशा फॅमिलीज आहेत सगळ्या.
किती वर्षापासून ते तिथे स्थायिक आहेत?
ताई, हे कोकणातून गेलेल्या, मुंबईतून गेलेल्या, पुण्यातून गेलेल्या फॅमिलीज आहेत.
हं.
त्याच्यामुळे साधारणतः 100-125 वर्षापासून तिथे राहतात.
हं.
फाळणीनंतर जवळजवळ तसे 25,000 लोक कराचीमध्ये होते मराठी.
हं.
लाहोर मार्केटवर आपलं वर्चस्व होतं, कराची मार्केटवरती होतं, आपली दुकानं होती. आजही तुम्ही नेटवरती सर्च कराल तर वैद्य, जनरल वैद्यांचे जे नातेवाईक होते त्यांच्या नावाने कराची आकाशवाणीच्या समोर एक मराठी शाळा आहे, बोर्डस वैद्य हायस्कूल म्हणून आहे.
हं, हं, हं. हं. हं.
आणि आता मात्र तिथे उर्दूचे क्लासेस चालतात. पूर्वी पारशी विद्यार्थी, हिंदी विद्यार्थी, मराठी विद्यार्थी, गुजराती विद्यार्थी त्या शाळेमध्ये जायचे.
हं, हं.
नंतर ही कोकणातून आलेल्या फॅमिली पूर्वी रोजगारासाठी, आता जसं लोक मुंबईला जातात तसे पूर्वी कराचीला जायचे.
हं. हं.
कोकण मार्गे वेगवेगळ्या बोटी जायच्या.
हो, कारण तो वाघा बॉर्डर मधून जाण्याचा तो मार्ग मोकळा होता त्यावेळी.
हा, आणि एक कोकण मार्केटमध्ये आहे, तिथे कोकण कॉलनी आहे.
अच्छा.
कोकणमधून गेलेले बरेचसे मुस्लिम राहतात, तेही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
हं, हं.
गोव्यामधून गेलेले मराठी राहतात.
हं, हं.
इव्हन कराचीच्या मेन रोडवरती आमचे गोवा नावाचं एक मराठी रेस्टॉरंट आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तर मी या सगळ्याच मराठीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण मी क्लासेस घेतो फक्त आपल्या मराठी ओरिजिनल मराठींसाठी.
अच्छा. आणि हा सिलेबस नेमका कसा आहे तुमचा? आता ऑनलाईन क्लासेसमध्ये मराठीचे तुम्ही त्यांना काय काय शिकवता?
ताई, सुरुवातीला आम्ही काय केलं की फर्स्ट, सेकंड, थर्ड स्टँडर्डचा आपला अभ्यासक्रम शिकवायचा प्रयत्न केला, पण हे टेक्निकली व्हायचं, वृक्ष व्हायचं सगळं.
हं, हं, हं.
माझ्या असं लक्षात आलं की आमचे 80% विद्यार्थी पळून जायचे, रेग्युलर क्लासेसला यायचे नाही.
अच्छा.
आता जे वयस्कर शिक्षक होते, लेडीज होत्या, त्यांना असं वाटायचं काय आता या वयामध्ये अबकडे शिकायची आहे. मग आम्ही गप्पांचा सिलसिला सुरू केला. आम्ही 90% गप्पांमधून मराठी शिकायचो आणि 10% मात्र आम्ही लेखी करायचो.
हं, हं. अच्छा.
गप्पांमध्ये मग सगळे अगदी पदार्थांपासून, सणांपासून, रीतिरिवाजापासून सगळ्या प्रकारच्या गप्पा या माध्यमातून आमच्या व्हायच्या.
हं, हं. हं. हं, हं. आता ते पाकिस्तानात ही सगळे कुटुंब राहतात. अर्थातच मराठी भाषा ही काही त्यांची पोटापाण्याची भाषा आहे असं आपण म्हणू नाही शकत.
नाही.
मग त्यांना ही भाषा शिकायची गरज का वाटलीये?
ताई, अत्यंत उत्सुकता आहे त्या लोकांना मराठीची.
हं, हं.
जेवढं तुम्हाला मला महाराजांचा इतिहास माहित नाही तेवढं त्यांना माहिती आहे. मराठीच्या सगळ्या परंपरा त्यांनी टिकवून ठेवलेल्या आहेत.
हं, हं.
त्यांना असं वाटायचं की आमची परंपरा इथे टिकली पाहिजे, मराठीचा झेंडा डंका वाजलाच पाहिजे कराचीमध्ये, या भावनेपोटी ही लोक मला सांगायचे की मराठी शिकायचं.
हं, हं. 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 गप्पा-टप्पा होतात तेव्हा तिथल्या काही गोष्टी ते शेअर करतात का? किंवा मला आणखीन एक थोडंसं डीपली जाऊन विचारायचंय, की जेव्हा ही एवढ्या मोठ्या प्रमाणात 700 कुटुंब म्हणजे खूप मोठे आहेत.
म्हणजे
एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा ते तुमच्या या अभियानाशी, आभाळाच्या शाळेशी जोडले जातात, तेव्हा तिथल्या स्थानिकांकडून त्यांना काही विरोध होत असतो का?
अजिबात नाही.
तिथल्या स्थानिकांचा उलट त्यांना सपोर्टच असतो. याचं कारण हे भाषेसाठीचा लढा आहे, हा राजकीय लढा नाही.
बरोबर.
कोणाचे काय राजकीय विचार याच्याशी माझा संबंध नाही. मी कुठल्या संघटनेचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या विचारांचा वारसदार नाही, सहभागी नाही.
हं, हं. हं, हं.
माझा लढाई फक्त भाषेसाठी. आणि ही भूमिका पाकिस्तानमधल्या सगळ्या नागरिकांना, प्रशासनाला कळालेली आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास मला किंवा तिथल्या लोकल मराठीला झालेला नाही.
हं. आपण जेव्हा एखाद्या ठिकाणी स्थायिक होतो तेव्हा म्हणजे आपली मराठी भाषा तिथे घेऊन जातो, तशी आपण त्यांची ही भाषा शिकत असतो. तर ही आपली मराठी भाषा तिथे जे कोणी पाकिस्तानातले लोक आहेत त्यांना शिकायला आवडतीये का? किंवा काय हे तुमच्या सोबत जे जोडलेले लोक आहेत ते तुम्हाला काही अनुभव सांगतात का?
खूप आवडते ताई. आता मी काल मी एका चॅनलला इंटरव्ह्यू दिला, त्या इंटरव्ह्यूची क्लिप कराचीला पोहोचली.
हं. अच्छा.
कराचीच्या एक मुलगी आता लग्न करून मलेशियात शिफ्ट झालेली आहे.
हं, हं.
तिचा मला सकाळी व्हॉट्सअप आला आणि त्याच्यावर आलं की सर, तुमचा कालचा इंटरव्ह्यू खूप छान होता आणि तुम्ही करा प्रयत्न, आपल्या महाराजांचा झेंडा कराचीमध्ये लागला पाहिजे.
अच्छा.
हे यश आहे मी असं समजतो.
तुमच्या गप्पा टप्पांमधून आणि आणखीन आपण मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल अजून तुम्ही काय काय शिकवता त्यांना?
काय झालंय ताई की 2-3 कल्चरमध्ये ही आहे सगळ्या फॅमिली, त्याच्यामुळे शब्दांचे अपभ्रंश आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
तिथपासून आम्हाला तयारी करावी लागली.
हं, हं, हं.
आपण गुढीपाडवा म्हणतो, ती मुलं गुढी पावडा म्हणतात.
हं. ओके.
मग तिथून सुरुवात करायची की बेटा गुढी पावडा नाही. मग ते मला सुरुवातीला बोलताना अब्बाजान वगैरे वगैरे असले शब्द यायचे.
हं.
मग मुलांना स्ट्रिक्टली सांग, मला आजोबाच म्हणायचं, आईला आईच म्हणायचं, बाबांना बाबाच म्हणायचं.
अरे वाह!
तिथून लढाई सुरू झाली.
पण ते जी भाषा तुम्ही आता शिकवताय तर ते रोजच्या जीवनात म्हणजे घरच्या घरी तरी ते एकमेकांशी बोलतात असं वाटतं तुम्हाला बोलत असतील?
घरी बोलतायत ते मराठी, पण ताई आता काय झालंय की जवळजवळ 70-75 वर्षाचा गॅप पडलेला आहे, त्याच्यामुळे ती खूप मिश्रित झालेली आहे.
हं. हं, हं. हं, हं.
मी जय नावाच्या एका मुलाचा तुम्हाला लगेच ऑडिओ दाखवतो.
हं, हं.
तो मुलगा 10वीला आहे.
हं, हं.
तो 2 वर्षापासून माझा इंडिव्हिज्युअल स्टुडंट आहे. म्हणजे तो सकाळी मला मेसेज टाकतो उर्दूमध्ये, त्याचं उत्तर मी मराठीमध्ये देतो, कसं बोलायचं त्याला सांगतो.
हं, हं. हं, हं. पण मग तुम्हाला पण उर्दू येते का?
पर नाही नाही नाही, तो उर्दू सांगतो मला, मी त्याला मराठी सांगतो काय बोलायचं.
अच्छा. अच्छा.
आता उर्दू आणि हिंदी सेम भाषा आहे, हे आपल्याला बोलता येतात, कळतात आपल्याला, अगदी 80% सारखे आहे.
हो. अनेक शब्द आपण या वेगवेगळ्या भाषांमधून घेतले. हं.
परवाचा किस्सा सांगतो, मला खूप अभिमान वाटला. कुठलाही मराठी माणूस जगाच्या पट्ट्यात कुठेही असला तर तो अत्यंत निष्ठावान असतो.
नक्कीच.
त्याने मला सांगितलं की सर, आता माझं बोर्डाचं वर्ष आहे आणि मी आता अकॅडमी लावतोय, त्याच्यामुळे रेग्युलर क्लास मी करू शकणार नाही.
हं, हं. हं, हं.
नाईक नावाचा मुलगा आहे, त्याचे वडील एका पंपावरती मॅनेजर आहेत आणि विशेष म्हणजे गणपतीच्या मूर्त्या ते तयार करतात विक्रीसाठी.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
कराचीमध्ये 4 ठिकाणी मोठ्या गणपतीच्या मूर्त्या ते पुरवतात.
हं, हं.
तो एक वेगळा इतिहास आहे, तेही सांगतो मी तुम्हाला.
हो, हो. नक्की.
या मुलाने मला सांगितलं, सर मैं ज्यादा अभी क्लास नहीं कर पाऊंगा क्योंकि मेरा बोर्ड का साल है वगैरे वगैरे झालं.
हं. हं, हं.
तो म्हणला मी फक्त एक ऍक्टिव्हिटी म्हणून क्रिकेटची अकॅडमी लावतोय.
अच्छा.
मग मी त्याला म्हणाल काय करणार बेटा क्रिकेट करून? त्याचं पुढचं जे वाक्य आहे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हं.
आपल्या भारतातल्या सुद्धा प्रत्येक नागरिकाने, सगळ्या जाती धर्मातल्या माणसांनी लक्षात ठेवावं. तो म्हणला सर मुझे पाकिस्तान का नाम रोशन करना है वर्ल्ड में.
अच्छा.
हा खूप मोठा मेसेज आहे.
धर्माकरता, जातीकरता भांडणाऱ्या लोकांना एका 10 वर्षाच्या मुलाने चांगली सणसणीत ठेवून दिलेली आहे.
हं.
तर त्याचं म्हणणं असं की पाकिस्तान माझा देश आहे आणि मला या देशासाठी लढायचं आहे.
हं.
त्याच्या वडिलांची स्टोरी अशी आहे की त्याच्या आजोबा इकडे कोकणामध्ये गणपती बनवायचा व्यवसाय होता, जसं आपल्याकडे आता येतात ना पेंटचे गणपती वगैरे येतात तसे.
हं, हं. हो, हो, हो.
तर नंतर ते शिफ्ट झाले कराचीला, त्यांची मुलं इकडे तिकडे नोकरीला लागले.
हं, हं, हं.
त्यांचे जे वडील आहेत राजेश नाईक म्हणून, हे मूर्त्या बनवतात, 4 मूर्त्या, एक कराची पाकिस्तान मधल्या महाराष्ट्र मंडळासाठी पंचायतसाठी, एक कॅप्टन आनंद म्हणून आहे.
हं.
ताई बघा, एक मराठी माणूस आणि पाकिस्तान सैन्याच्या नेव्हीमध्ये कॅप्टन आहे, तर त्यांच्या घरासाठी आणि आणखी 2-3 पर्सनल लोकांसाठी गणपती बनवतात.
हं, हं. हं.
अतिशय सुंदर आकर्षक गणपतीच्या मूर्ती ते करतात. दरवर्षी 8-8, 15-15 दिवस त्या मूर्तीचं तयारी चालते. जेव्हा गणपती तयार करतात तेव्हा रेग्युलर मला त्यांचे व्हिडिओ होतात, आज या स्टेजला आहे, उद्या त्या स्टेजला आहे, असला सगळा प्रकार आहे.
अच्छा. हं, हं. पण म्हणजे थोडक्यात तुम्ही भाषा नाही, तुम्ही आपली संस्कृतीही या माध्यमातून पोहोचवताय तुमच्या आभाळी.
सगळं सगळं सगळं. इव्हन ताई दुर्दैव सांगतो की या साहित्य संमेलनाला ते यावेत म्हणून नाहार साहेबांनी प्रयत्न केले, मलाही फोन केला होता, मी विशालशी बोललो होतो. 15 लोकांची टीम तयार झाली होती, सेंट्रल गव्हर्नमेंटकडे प्रपोजल आलं होतं, विजा तयार होता.
हं, हं. हं, हं.
दुर्दैव पहा किंवा ऑफिसर्स लोकांनी किती टिंगल लावली आपली. 19 तारखेला रात्री 2 वाजता पाकिस्तानला ईमेल गेला की तुमचे विजा आम्ही तुम्हाला देतो, तुम्ही भारतात निघायची तयारी करा.
हं. अच्छा.
19ला रात्री एखाद्या सर्वसामान्य फॅमिलीमधल्या माणसाला जर कोणी सांगितलं की तुला परदेशात जायचं आहे तर तुम्ही साधा विचार करा, फायनान्शियली सोय करणं, कपड्यात त्यांची सोय करणं, तिथल्या स्थानिक एम्बेसीतून परमिशन मिळणं, हे 2 दिवसात शक्य आहे का?
हं.
19 ते आले असते का इथे?
हं, हं.
इव्हन त्याच्या पुढचं म्हणजे मी यांना रिक्वेस्ट केली की ठीक आहे, तसं झालं तर हरकत नाही, आपण ऑनलाईन त्या लोकांशी गप्पा मारून दिल्या लोकांच्या.
मग ते आपण
ते या लोकांनी काही मला कोणी फारसं उत्साह दाखवला नाही संयोजकांनी, आणि मग मी काही फारसं ताणून धरलं नाही, कारण त्याच्यात माझा वैयक्तिक मला हेतू एवढाच होता माझा की या लोकांच्या गप्पा व्हाव्या, आपल्या भारतीय लोकांच्या आणि त्या मराठी लोकांच्या.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. पाकिस्तानातले हे सगळे मराठी कुटुंब पाकिस्तानामध्ये आपली ही मराठी पण अजून कशा पद्धतीने जपतायत किंवा तिथे काही अशा खुणा आहेत का की ज्या आपल्या महाराष्ट्राशी जोडलेल्या आहेत?
खूप खुणा आहेत ताई. मी तुम्हाला सांगतो ना की दरवर्षी उत्साहात होळी करतात, दरवर्षी उत्साहात गणपती होतो, गौरी होतात, देवी होतात, सगळ्या प्रकारचे सण करतात ते आणि अतिशय उत्साहात करतात.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
त्या निमित्ताने सगळे मराठी एकत्र येतात.
हं, हं, हं.
याच्यात सगळ्यात पुढाकार गायकवाड, भोसले, जगताप जे आहेत आणि विशाल राजपूत या लोक खूप पुढाकार घेतात आणि त्याच्यामुळे चालू.
हं, हं. हं, हं. तुम्ही मगाशी उल्लेख केलात की तुम्ही मोदींना पण एक पत्र लिहिलेलं आहे. ते कशा संबंधित आहे? थोडंसं त्याचा खुलासा कराल का?
ताई, मी मोदींना पत्र लिहिलं आहे आणि मी इथल्या भेटीमध्ये दिल्ली मुक्कामी अनेक खासदारांना भेटतोय.
हं, हं, हं. हं.
मला सगळ्या खासदारांचं सहकार्य पाहिजे, तुमचं सुद्धा, प्रेस लोकांनी, ते सर्वसामान्य मराठी माणसाचं.
हं, हं.
1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1950ला आपली पहिली एम्बेसी सुरू झाली पाकिस्तानला, ती झाली कराचीमध्ये.
हं. हं, हं. हं, हं.
आपण बघा, India house 3 Fatima Jinnah road, India lodge 63 Clifton, Hindustan fort 43 Currie road, Panchsheel court, Frere town, Shivaji court, McLeod road आणि हट 6 हॉकिन्स बे.
हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं. हं. या सगळ्या तिथल्या जागा आहेत ज्या.
या कराची पाकिस्तान मधल्या अतिशय आर्थिक ताकदीच्या मोक्याच्या अशा जागा आहेत ज्यांची आज रोजीची किंमत 450 ते 500 कोटी आहे.
हं, हं. अच्छा.
या त्यावेळेला आपण विकत घेतल्या, तिथे आपल्या इमारती उभ्या राहिल्या.
हं.
तसंच दर 2-4 वर्षानंतर आपले संबंध खराब होत गेले.
पण हे अजूनही हे भारत सरकारच्या मालकीचं?
मालकीच आहे ती जागा, भारत सरकारची मालकी, ती एनिमी प्रॉपर्टी देत नाही, कारण 47च्या अगोदरची असती तर ती शत्रू राष्ट्राची प्रॉपर्टी झाली असती.
अच्छा. पण मग तिथे जे महाराष्ट्र मंडळ आहे ते या बाबतीत काय?
पंचायत नाही, ते बिचारे साधे लोक आहेत.
नाही, पंचायत मला शब्द कळाला नाही.
हा, महाराष्ट्र पंचायत नाव ठेवलंय त्यांनी, मंडळ नाही म्हणत.
अच्छा, मंडळ नाही म्हणत. अच्छा, ओके.
तर मीच ही जबाबदारी उचललेली आहे आणि मीच मोदींना विनंती करतो की या पाकिस्तानच्या जागा तुम्ही तिथल्या मंडळांच्या ताब्यात द्या.
हं, हं. पण हे किती वर्षापासूनचा हा सगळं हे प्रलंबित?
हे 1950 नाही, मी आता लढा सुरू केला. हे फोटोग्राफ आता मला मिळालेले आहेत आणि ही माहिती माझ्या आता हातात आहे, मी आता ही लढाई सुरू केली.
हां, हां. हे सगळे फोटोग्राफ्स.
हे बरोबर आहे, बघ, हे शिवाजी कोर्ट नावाची ही बिल्डिंग आहे.
हो. हं, हं, हं.
ही पाकिस्तान सारख्या ठिकाणी शिवाजीच्या नावाने एक मोठी इमारत उभी राहणार हा तुमच्या आमच्या दृष्टीने अभिमानाचा भाग आहे.
हं, हं, हं. नक्कीच. तिथे आपले हे शिवजयंती असेल किंवा बाकी काही सण ओपनली साजरे केले जातात का?
शिवजयंती करतात, छोट्या प्रमाणात करतात, छोट्या प्रमाणात शिवजयंती.
अच्छा. तुम्ही जे म्हणताय की तिथे एवढे लोक आपले आहेत आणि त्यांना मराठी भाषा शिकायची किंवा मराठी संस्कृतीचं ते शिकत आहेत. पण जर आपण असं पाहिलं तर भारत आणि पाकिस्तान याच्यातला जो संघर्ष आहे तो खूप वर्षांपासूनचा आहे, खूप मोठा आहे. आणि अशा परिस्थितीत जेव्हा महाराष्ट्रात म्हणजे मराठी तिथे राहणाऱ्या मराठी लोकांचा जो आपल्याला एक संवाद नकळतपणे म्हणू आपण की तो संवाद आहे, ऑनलाईन आहे, तो तुमच्या मार्फत तो होतोय आणि आपण अशी आशा करूया की त्याच्यातून काहीतरी.
तुमच्या माध्यमातून एकच विनंती करणार आहे की या 5 जागा ज्या आहेत त्याच्यातली शिवाजी कोर्टची जी कराचीतली जागा आहे ती भारत सरकारने मला मदत करावी.
हं, हं, हं. हं, हं.
मला म्हणजे तुमच्यासाठीच, मराठी भाषेसाठीच आहे.
बरोबर.
आणि ही जर शिवाजी कोर्टची इमारत तिथल्या पंचायतच्या ताब्यात मिळाली तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक चांगलं ग्रंथालय, त्याच्यामध्ये हिंदी, उर्दू, मराठी आणि अशी पुस्तकं असतील आणि शिवाजी महाराजांच्या नावाने महाराष्ट्रातल्या सगळ्या गड किल्ल्यांचं प्रदर्शन तिथल्या मराठी माणसाला वाटलं पाहिजे की हा माझा महाराष्ट्र आहे.
हं, हं. हं, हं. हं.
याच्यासाठी मी प्रयत्न करतोय आणि तुमच्या सगळ्यांची मला मदत पाहिजे.
नक्कीच. सर धन्यवाद, आपण लगावबत्तीला इतका वेळ दिलात आणि आपले हे सगळे कारण हे असं लोकांपर्यंत पोहोचणं थोडंसं अवघड आहे. कायमच भारत पाकिस्तान हा वाद समोर येतो. इथे अनेक पाकिस्तानातले म्हणजे फाळणी झाली तेव्हा आलेले लोक आहेत, त्यांना तिथल्या त्या देशाबद्दल अभिमान आहे आणि इथल्या लोकांना जे तिथे गेलेले आहेत त्यांनाही आपला अभिमान आहे आणि ते आपलं मराठी पण जपण्याचा प्रयत्न करतात. ही खूप मोठी गोष्ट आहे. आभाळाच्या शाळा, तुमची आभाळाची शाळा जो उपक्रम आहे त्याला खूप खूप धन्यवाद.